आज मोहोळ या ठिकाणी शासनाच्या कृषी विभागाच्या वतीनं मोहोळ व उत्तर सोलापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या समवेत 2025-26 या वर्षातील खरीप हंगामाची पूर्वतयारीची नियोजन बैठक पार पडली. या कृषी विभागाच्या संयुक्त बैठकीत आमदार राजू खरे यांच्या अध्यक्षतेखाली व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष काकासाहेब साठे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. तसेच विविध योजनेअंतर्गत निवड झालेल्या तालुक्यातील शेतकरी बांधवांना ट्रॅक्टर व अवजारांचं वाटप करण्यात आलं. प्रथमतः महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून दीपप्रज्वलन करण्यात आलं. यावेळी कृषी विभागाच्या वतीने आमदार राजू खरे यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. तसेच यावेळी तालुक्यातील शेतकरी बांधवांनी विविध पीक घेण्यात आलेल्या उत्पादनातून यश मिळवलेल्या शेतकऱ्यांचा सन्मान अध्यक्षांच्या व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते संपन्न झाला. तसेच या बैठकीत गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेतील लाभार्थ्यांना देखील प्रातिनिधिक स्वरूपात धनादेशाचं वितरण करण्यात आलं. तसेच कृषी विभागाच्या वतीने सर्व गावांमध्ये QR कोडचंही अनावरण आमदार राजू खरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी तालुक्यातील कृषी खात्याचे सर्व अधिकारी व प्रगतशील बागायतदार शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज हा कार्यक्रम करत असताना शासन हे शेतकऱ्यांसाठी विविध योजनेच्या मार्फत शेतकरी सक्षम झाला पाहिजे. तो अन्नदाता आहे, तो जगाचा पोशिंदा आहे. परंतु आज देशामध्ये, राज्यामध्ये जर एक उदाहरण चित्र आपल्याला पाहायला मिळत असेल तर याच 2 वर्षामध्ये 3000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ज्यावेळेला अधिवेशन चालू होतं तर 5 आठवड्याच्या बजेटच्या अधिवेशनमध्ये आम्ही सरकारकडे आशेने बघत होतो की शेतकऱ्याला कर्जमाफी मिळावी, परंतु शेतकऱ्याला कर्जमाफी मिळाली नाही. निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये राज्याच्या सत्तेवर जर आलो तर 7 बारा कोरा करू असं सांगणारं सरकार जेव्हा राज्याच्या सत्तेवर येतं त्यावेळेला शेतकऱ्यावर वाऱ्यावर सोडलं जातं. ही शोकांतिका गेल्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये मी आमदार म्हणून पाहिली. प्रचंड मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी मतदान केलं, परंतु 5 आठवडे मी पाहत होतो की सरकार हे शेतकऱ्याप्रती अनास्थ आहे, अशा पद्धतीची भावना माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये निर्माण झाली.
लाडक्या बहिणीला जरूर पैसे द्या, पण शेतकरी जर जगला नाही तर तुम्ही धान्य कुठून आणा? मग माझे मित्र बोलले की गिर गाय ही गुजरातची म्हणून आज देशामध्ये, देशाच्या बाहेर उदयास येत असताना आपली खिलार गाय हे मागं पडत आहे. याही गोष्टीचं आत्मचिंतन माझ्यासारखा कार्यकर्ता म्हणून मी आपल्याला म्हणालो की मी बघायला येतो तुमच्या गायी, तर माझ्या जर घरी भेटायला आला तर माझ्याकडे 30-40 गायी आहेत. प्रचंड जनावरांचं प्रेम असणारा हा आमदार तुमच्या मोहोळ तालुक्याला भेटला. त्याच्या दुधात काय, त्याचा नफा तोटा न बघता 10-12 एकर वैरण करून जनावरं कशी जगवायची ही भूमिका मी ठेवली. मला एक आवड होती. आणि म्हणून बांधवांनो, की अमूलाग्र असं आपल्याला शेतीमध्ये बदल करावा. येणारा काळ हा अत्यंत कठीण आहे. शेतामधून आपले मुलं बाहेर पडायला लागलेले आहेत. IT कंपन्या असते, विविध उद्योग असते आणि मग शहरीकरणाची वाढ होत असताना महात्मा गांधींनी सांगितलं होतं की गावाकडे चला. आज गावाकडे परिस्थिती अशी आहे की बाहेरून लोक कामाला आणावे लागतात, आता कामगार भेटत. औद्योगिकरणाची कास ज्यावेळी पकडली तेव्हा बाटलावर बी आता कारखाने चालू व्हायला लागले. आणि मग शेती तुम्ही उद्या काय देणार आहात? त्यामुळे शेती जगली पाहिजे, शेतकरी जगला पाहिजे. तो या जगाचा अन्नाचा पोशिंदा आहे, तो जर जगला नाही तर येणारा काळ हा अत्यंत बिकट असेल. आणि म्हणून एक आमदार म्हणून मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला सांगतो, सरकारकडे ज्या ज्या योजना असतील त्याच्या साऱ्या योजनेचा फायदा शेतकऱ्याच्या निगडीत ज्या योजना असतील त्या साऱ्या योजनेचा फायदा या मोहोळ तालुक्याला झाल्याशिवाय राहणार नाही. कृषी अधिकारी म्हणून पवार आपल्याला मी सूचना करतो की राज्य सरकार गेल्या वेळेला जे कृषी मंत्री होते दादा भुसे, आमचे चांगले मित्र होते, ते 30-32 वर्षाचा काळ आम्ही दादा भुसेंबरोबर डीपीडीसीची बैठक झाली. मी पहिला आमदार होतो की पीक विम्याचे पैसे हे शेतकऱ्याला द्या म्हणून कलेक्टरला मी धारावर धरलं. मला चरणदास कलेक्टरने 2 लेखी पत्र पाठवले पीक विम्याच्या संदर्भात. महाराष्ट्राच्या विधिमंडळात सुद्धा शेतकऱ्याला तुम्ही वाऱ्यावर सोडणार आहात का? एकीकडे 3-3 हजार 4-4 हजार बोगस नावं टाकून कोट्यवधी रुपयाची लूट बीडमध्ये झाली, बीड नंतर उस्मानाबादमध्ये झाली आणि उस्मानाबादमध्ये तर तुम्ही माहिती घ्या, तब्बल 3-3.25 हजार शेतकरी कुठले? बीडचे.
आणि लाभ कुठे घेत आहेत? उस्मानाबादमध्ये. म्हणजे अशा पद्धतीचं एक विदारक चित्र पीक विम्याच्या संदर्भामध्ये भूमिका मी डीपीडीसीच्या बैठकीत लावली, माननीय मंत्री महोदयांना लेखी पत्र दिलं, राज्याच्या सर्वोच्च सभागृहामध्ये बोललो. आणि त्यावेळेला आम्हाला असं कळालं की 6,000 कोटी रुपये हे शेतकऱ्यांसाठी पीक विमा कंपन्यांनी महाराष्ट्राच्या दिले. त्यातले 59 कोटी हे मोहोळ तालुक्याला आपल्या मोहोळ मतदारसंघाला. वर्तमानपत्रामध्ये मी पैसे आणले, तू कसे काय आणले पैसे, तुला काय संबंध आहे, तू निवडणुकीला पडला. विधानसभेच्या सभागृहात तर मी होतो, कृषी मंत्र्याकडे मी होतो, पवार साहेबांच्या मागे तगादा लावणारा मी होतो, भोसलेंच्या मागे तगादा लावणारा मी होतो, डेप्युटी कलेक्टरला धारेवर धरणारा मी होतो. पण तो वर्तमानपत्रामध्ये चुकीच्या बातम्या आणून 59 कोटी मी आणले मोहोळ तालुक्यातल्या शेतकऱ्यासाठी, अशा पद्धतीच्या खोट्या बातम्या टाकून शेतकऱ्यांची दिशाभूल केली. याही गोष्टीची शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. आपल्यावरती काय उपकार म्हणून दिलेले नाहीत पैसे. 6,000 कोटी रुपये महाराष्ट्र शासनाच्या वाट्याला आले महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी. आपल्यालाही पवार सूचना करतो, उद्या या संदर्भात आपल्याला बैठकीत बसायचंय की ज्या काही तक्रारी आलेल्या आहेत, आता समजा सत्यवान देशमुख याला पीक विमा 2,000 रुपये भेटलाय आणि रमेश बारसकरला पीक विमा 20 रुपये भेटलाय. हे कोणते निकष लावले तुम्ही शेतकऱ्यांना? एखाद्याला 100 रुपये आणि एखाद्याला 1000 रुपये. त्यामुळे याच्यामध्ये सुद्धा गडबड झालेली आहे. हा निधी वितरित करण्यापूर्वी तिची आपल्याला सखोल चौकशी करावी लागेल. जर काही गडबड झाली तर कुणाची मुलीजा केली जाणार नाही, कारण शेतकरी अगोदरच मेला आहे, त्याला आता जास्त मारण्याचा प्रयत्न करू नका, अशी सूचना मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला करतो. ज्यांना ज्यांना बक्षीस मिळाले आज कदाचित घरी जात असताना त्यांना आनंद होतो. आमच्या आष्टीमधला एक शेतकरी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये केळीची लागवड करतो आणि लागवड केलेली केळी देश विदेशामध्ये जाते आणि त्या त्या संदर्भामध्ये आज त्याला गुच्छांनी आंब्याचं झाड देऊन त्याला गुलाबाचा फुल देऊन सत्कार केला. हा एक आनंदाचा क्षण आहे. पण आष्टी हे माझ्या बाजूचं गाव, मी रोपड्याचा आणि ते आष्टीचं, एक आनंद होतो. आपल्याच तालुक्यातला आहे सत्यवान. कधी इंदापूर, कधी मुंबई, कधी पुण्यावरून तुमच्या माझ्या आमदाराला माणसं आणावी लागली. आता जो आमदार आहे हा आपल्यातला भूमीतला आमदार, त्यामुळे इथली साऱ्या गोष्टी हा स्थानिक आमदार म्हणून मला लक्षात येतात. आणि मग तो आष्टीचा शेतकरी विदेशामध्ये केळी घेऊन जातोय आणि त्याचा सत्कार हा कृषी भवनामध्ये होतो. अशा अनेक शेतकऱ्यांचे सत्कार झाले. मोहोळ तालुका येणाऱ्या काळामध्ये आपण पाहताल. आपण खिलार गायचं संगोपन सांगितलं मला. आता आपल्या तालुक्यामध्ये अत्यंत चांगला काम करणारा आमदार भेटलेला, तुमच्या खांद्याला खांदा देऊन काम करेल. मलाही जनावरांची आवड आहे. आपली मदत घेऊन इथं शेतकऱ्याला कसा आपला फायदा होईल त्या पद्धतीने आपण येणाऱ्या कालखंडामध्ये एक रूपरेषा आखू, त्या पद्धतीने काम केलं जाईल. सिंचनाच्या बाबतीमध्ये जर शेतकऱ्याला पाणी दिलं, रस्ता दिला, तर या जगात शेतकऱ्यासारखा सुखी कुणीच, त्याला कुणाच्याही दारात जायची गरज नाही. तो लाखाचा पोशिंदा आहे, त्याच्या दारात तुम्हाला जावं लागेल, गहू मागायला जावं लागेल, ज्वारी मागायला जावं लागेल, दूध मागायला जावं लागेल. शेतकरी हा समान आहे, परंतु त्याला रस्ता द्यायचा नाही, त्याला पाणी द्यायचं नाही, त्याला पीक विम्यामध्ये फसवायचं, त्याला बँकेत द्यायचं कर्ज आणि तो संपला तरी ते कर्ज फेडत नाही. शेवटी त्या कर्जासाठी त्याला आत्महत्या करावी लागते. अशा पद्धतीचं चित्र निर्माण झालं. आणि म्हणून मी आमदार झाल्यानंतर एक भूमिका घेतली की 20 वर्षापूर्वी आष्टी उपसा सिंचन योजना होती आणि त्याच्या शेतकऱ्यांची 30-32 कोटी रुपये भूसंपादनाची बाकी होते. सत्यवान, मी राज्याच्या दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांकडे तगादा लावला की आष्टा उपसा सिंचन योजनाला तुम्हाला मला 40 कोटी रुपये ताबडतोब द्यावे लागतील. आणि सत्यवान घेतल्याशिवाय उपयोग नाही. आणि मी बाळासाहेबांचा सैनिक आहे, लक्षात ठेव. आता आष्टीकरणाचं काम आपण चालू करतोय, पाण्याची गळती बंद होईल आणि येणाऱ्या काळामध्ये आष्टीमधून एक थेंब सुद्धा पाणी न जाता ते शेतकऱ्याला जर मिळालं, त्याच्या शिवारामध्ये जर ते पाणी खेळलं तर खऱ्या अर्थाने विकास झाल्याशिवाय राहणार नाही. विकास काय असतो हे येणाऱ्या काळामध्ये हा राजू खरे दाखवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. आपण सर्व इथं आलात, सर्व शेतकरी बांधव, आपल्याला बक्षीस मिळाले, उत्तेजनार्थ बक्षीस मिळाले, शासनाकडून काय आलेल्या योजनेतून आपल्याला बक्षीस मिळाली. एक गोष्टीची फक्त दुःख आहे की गोपीनाथ मुंडे ही जी योजना आहे की अपघाती निधन झाल्यानंतर आपण 2 लाख रुपये, 1 लाख रुपये देतो. या योजनेसंदर्भात मी पुढच्या बारीनं पंकजाताईंना भेटली तर थोडी जास्त आपल्याला निधीची मागणी एक आमदार म्हणून माझ्या बाकीच्या सर्व सहकारी आमदाराला घेऊन करीन. पण लाखामध्ये 2 लाखामध्ये काहीच होत नाही. एखाद्या शेतकरी आत्महत्या केला असेल आणि त्याला जर 2 लाख रुपये देत असेल आणि त्याच्या घरी जर 2-2 3-3 मुले असेल तर तो काय करणार? मग त्याच्याही अनुदानाच्या वाढीची मागणी तातडीनं सरकारकडे केली जाईल.
पण या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सर्व शेतकरी बांधवांना हात जोडून विनंती करतो की आता शेताकडे लक्ष द्या. शेतीच्या निगडीत कुठली बी अडचण असू द्या, तो कुणाही पक्षाचा असू द्या, अर्ध्या रात्रीचा मला फोन करा, मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. अशा पद्धतीचे अभिवचन देऊन मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.